की आतमध्ये सगळं काही विषय झालेले आहेत, परंतु आमच्यासाठी दोन शब्द.
नाही, काही नाही. कमिशनर साहेब स्वतः आले, ते त्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो की पहिल्यांदा पुणे साहेब आहेत, ज्यांनी रोडवर पाहणी करून जवळपास या ठिकाणी 3 तास दिले, संपूर्ण रोडची पाहणी केली, कशा पद्धतीने ट्रॅफिक जॅम होते, त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे. आणि आता आपण पाहतोय की जवळपास 1 ते 1.5 त्यांनी संधी दिली, सगळ्यांचं ऐकून घेतलं आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करता येतील यासाठी संबंधित सगळ्या डिपार्टमेंट असतील, अधिकारी असतील, यांना बोलवून कशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत. येणाऱ्या परत पुन्हा 11 ते 12 तारखेला ते व्हिजिट करणार आहेत. त्याच्यामुळे लवकरच त्याच्या उपाययोजना करून हे ट्रॅफिक कसं कमी होईल याच्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. पाहू आता काय होतं.
आज आपण माननीय माऊलीआबा कटके, नवनियुक्त आमदार यांच्या माध्यमातून आहे की आज आपण पाहू शकता की भारतामध्ये समस्येच्या विषयामध्ये जर 4 नंबरला पुणे शहर म्हणजे महाराष्ट्र अग्रस्थानी आहे, तर त्या समस्येच्या माध्यमातून आज वाघोलीचा विषय घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने आज माननीय संयुक्त बैठक लावण्यात आली, ज्या बैठकीला सर्व पक्षीय सर्व उपस्थित होते आणि सर्वांना काही इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहे. अनुषंगाने वाहतुकीची समस्या अनुषंगाने आज नागरिकांमध्ये काय रोष आहे आणि कमिशनर साहेब येऊन सगळ्या अधिकाऱ्यांनी इन्स्ट्रक्शन देऊन आज ज्या इन्स्ट्रक्शन दिल्यात, खरं सगळे जे उपस्थित होते पदाधिकारी, नागरिक, सगळ्या पक्षाचे, आज आपण त्यांनाच विचारणार आहे की आज तुम्हाला काय वाटलं की वारंवार तर सगळे अधिकारी येतात, बोलतात.
आज खरं तर या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची ट्रॅफिकच्या समस्येसाठी सर्व विभागाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मिटिंग घेतली, परंतु खरं तर आज आम्हाला क्रशर असोसिएशनचं वेळेचं बंधन करून जो व्यवसाय करण्यासाठी आपण वेळेचं बंधन घातलेलं आहे, पण खरं तर आमची एकच आग्रहाची मागणी आहे, आम्हालाच फक्त तुम्ही बंधन घालून का, आणि जर ती ट्रॅफिकची समस्या सुटली नसेल तर तुम्ही आमच्यावरच अन्याय करताय असं आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. त्यामुळे तुम्ही आमच्यासारख्या छोट्या मोठ्या व्यावसायिक उद्योजकाला एक न्याय देण्याचा प्रयत्न करा.
सीपी सरांना, सर्व प्रशासकीय यंत्रणांना आणि आदरणीय आमचे या विभागाचे आमदार माऊली आबा कटकेंना केलेली आहे. त्याबद्दल तुम्ही आमचा सर्वांचा एक चांगल्या प्रकारचा विचार कराल अशी आम्ही असोसिएशनच्या वतीनं आणि तुम्ही त्याच्यावरती नक्कीच विचार करा अशी मागणी करतो.
व्यावसायिक म्हणून त्यांनी जो त्यांचा विषय मांडला की फक्त त्यांच्यावरती अन्याय नकोय न विचार करता त्यांच्या पाठीमागं बरेचसे कुटुंब उदरनिर्वाह आहे. तसंच आज वाघोलीचे आपले नागरिक व राष्ट्रवादी काँग्रेसचे हवेली
नमस्कार. आज या ठिकाणी वाघोलीच्या वाहतूक कोंडी संदर्भात शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार ज्ञानेश्वर माऊली आबा कटके यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. खरं तर वर्ष होऊन गेले आहेत, परंतु वाघोलीच्या प्रश्नाकडे PMRD असेल, PMC असेल यांनी किंवा PWD असेल, कुणाकडून अपेक्षित काम झालेलं नाहीये. त्यामुळे वाघोलीचा दिवसेंदिवस बकालपणा वाढत चाललेली आहे. तर आज त्याच अनुषंगाने शिरूर हवेलीचे आमदार माऊली आबा कटके यांच्या अध्यक्षतेखाली आज वाहतूक विभागाची मिटिंग पार पडली. त्या मिटिंगमध्ये बैठकीसाठी या ठिकाणी CP साहेब अमितेश कुमार तसेच PMC आणि PMRD चे अधिकारी उपस्थित होते आणि वाघोलीच्या समस्या आम्ही या ठिकाणी वाघोलीकरांनी मांडलेल्या आहेत. त्या समस्या सुटण्यासाठी त्यामध्ये आपण या ठिकाणी फ्लायओव्हर होण्यासाठी सांगितलं, अंडर बायपास वॉक होण्यासाठी या ठिकाणी आग्रही मागणी धरली आहे. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी या ठिकाणी ज्या ज्या उपाय ठिकाणी सर्वजण नक्कीच पाठपुरावा करतील आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी हे वाघोलीचे प्रश्न आबांच्या माध्यमातून नक्की सुटतील असं आम्हाला नक्की खात्री आहे.
केलेल्या मागणीला यश आलेलं आहे की सर्व संयुक्त कारवाई आणि सर्व अधिकाऱ्यांना आपण पाहू शकता RTO अधिकारी सुद्धा आपले पाटील साहेबांनी यांनाही आमंत्रित केलेलं होतं. त्या अनुषंगाने आज आपल्याकडून काय प्रतिसाद दिला जाईल?
त्या पार्किंगची व्यवस्था सगळी बघतोय आणि बस ज्या रस्त्यावरती पार्क होत आहेत वाहतूक करताना तर त्यांच्यावरती कारवाई करण्याचा इथून पुढे आम्ही चालू करणार आहे आणि वाहतूक नियमन करण्यासाठी जे ट्रॅफिक
साहेब, आपल्याकडून खूप छान आहे, परंतु डंपर मध्ये जो किन्नर नाहीये त्याच्यावर 100% कारवाई होणार आहे का?
आज आपण मीटिंगमध्ये साहेबांनी सगळ्यांनाच इन्स्ट्रक्शन दिले आणि खरोखरच आज एक कौतुकाची स्पद लेवलचे अधिकारी ग्राउंड लेवलला उतरून सगळ्यांना सांगतायत किंवा इन्स्ट्रक्शन देत गेले. त्या अनुषंगाने माननीय आमचे गजानन जाधव साहेब आहेत, आपण त्या
आजपर्यंत वाघोलीमध्ये अशा प्रकारचं कधीही पोलीस आयुक्त व इतर विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी स्थळ पाहणी करून अशा पद्धतीचं वाहतूक कोंडीतून मार्ग कसा सुटेल या अनुषंगाने प्रयत्न केले. आमदार साहेबांच्या विषयावरून सर्व PMC असेल, PWD असेल, PMRD असेल, लक्झरी असोसिएशन असेल, अशा सर्व विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये गुंतलेली असते आणि जेव्हा सगळे विभागाचे अधिकारी एकत्र येतात तर त्याच्यातून मार्ग मोकळा लवकर निघू शकतो आणि वाघोलीची वाहतूक कोंडी ही लवकरात लवकर मोकळी होण्यासाठी ज्या काही शॉर्ट टर्म उपाययोजना आहेत, माननीय पोलीस आयुक्त सर्व पोलीस दल तात्काळ याच्यावरती अतोनात प्रयत्न करून तात्काळ वाघोलीकरांना वाहतूक कोंडीतून कसा रिलीफ मिळेल याबाबत दक्ष राहू आणि साहेबांच्या सूचनांचं पूर्णपणे पालन.
धन्यवाद साहेब. आज आपण पाहू शकता की एक रोपटं लावलं होतं माननीय श्री आबांनी की वाहतूक समस्येवरती बोलायला आणि आज या रोपट्याला म्हणजे असं म्हणता येईल की फळ आलेलं आहे की खरंच हा विषय वाहतुकीचा विषय.
आमदार साहेबांनी मिटिंग आयोजित केलेली आहे. आज सगळे CP साहेब आलेले, मनीष पटेल साहेब आलेले, सर्व अधिकारी आलेले आहे, कॉर्पोरेशनचे आलेले, महानगरपालिके कारवाई आता आज चालू झाल्याच्या नंतर येत्या 8-10 दिवसात फरक पडेल, चांगल्या प्रकारे फरक पडेल.
धन्यवाद बाबा, कारण आबांच्या माध्यमातून सुद्धा जेव्हा भोंगे आणि बऱ्याचशा पर्याय योजना केल्या, अशाच पर्याय योजना स्वयं इथल्या वाघोलीकरांनी येऊन वाहतूक हीच एक इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज वाघोलीच्या वाहतूक कोंडीच्या संदर्भात या ठिकाणी शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर माऊली कटके, त्याचप्रमाणे असं CP अमित कुमार साहेब तसेच असंख्य PWD, PMC, PMRDचे अधिकारी, MSCDचे अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. वाघोलीची वाहतूक कोंडी दिवसेंदिवस जीवघेणी बनत चाललेली आहे. त्याच्यावरती लवकर उपाययोजना होऊन त्याशी काही प्रश्न सुटावेत या संदर्भात बैठक पार पडली. त्या बैठकीला चंद्रकांत आप्पा वारगळे या ठिकाणी उपस्थित राहिलेत. काय भावना आहे तुमची वाघोलीच्या वाहतूक कोंडीबद्दल, तुमचं काय मत आहे?
खऱ्या अर्थानं मागील 10-15 वर्षानंतर पहिल्यांदा प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी वाघोलीत बैठक झाली आहे, ती सुद्धा वाहतुकी संदर्भामध्ये. आणि वाहतूक ज्या वेळेला वाहतूक कोंडीच्या संदर्भामध्ये आज त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी उपस्थित झाले, त्या ठिकाणी पुण्याचे कमिशनर उपस्थित झाले. खऱ्या अर्थाने त्यांनी असा काही आदेश दिला अधिकाऱ्यांना की त्या ठिकाणी उद्यापासून मला वाटतं वाहतूक कोंडी होणार नाही. जर खऱ्या अर्थाने जर अधिकाऱ्यांनी त्या पद्धतीने डॉक्युमेंट केलं, त्या पद्धतीने कारवाई केली तर वाहतूक कोंडी होणार नाही. परंतु फक्त बैठक होऊन चालणार नाही. अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या ज्या कमिशनर साहेबांनी जे जे आदेश दिल्यात त्या आदेशाचं पालन त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्यानंतर PWD असेल किंवा पुणे महानगर असेल, PMRDA असेल, या सर्वांनी एकत्रित बसून कॉर्डिनेशन करून या सगळा विषय संपवला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने वाहतुकीची समस्या संपणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही त्या ठिकाणी वाहतुकीच्या प्रश्नाबरोबर धुळीचा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये वाघोली परिसरामध्ये वातावरण तयार झाले की तुमची हवा प्रदूषित झाली आहे, आरोग्याचा प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. आणि आज अक्षरशः वाघोली परिसर, लोणीकंद परिसरातील लोकांच्या जे जीवन आहे जे 10 वर्षांनी कमी होत आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई होण्यासंदर्भात त्या ठिकाणी कमिशनर साहेबांनी सूचना दिल्या. त्या सगळ्या सूचनांचा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर कारवाई झाली तर उद्यापासूनच आपल्या वाघोली परिसरातली वाहतूक सुरळीत चालेल. आणि इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक नागरिकांनी पण त्या ठिकाणी नियमाचं पालन केलं पाहिजे, अन्यथा आपल्या गाड्या जप्त होणार आहेत, आपले लायसन्स जप्त होणार आहे, आपली दुकानं सुद्धा त्या ठिकाणी सील होणार आहे, अशा प्रकारचे आदेश या ठिकाणी कमिशनर साहेबांनी दिलेले आहेत. त्यामुळं ही चांगली बैठक झाली. यातून आता फक्त 10-15 दिवसामध्ये खऱ्या अर्थानं जी कारवाई व्हायला पाहिजे ती कारवाई अधिकारी करावी अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
आज आमदार साहेबांनी जी बैठक लावली त्या बैठकीच्या अनुषंगाने महानगरपालिकेचा समाविष्ट झालेल्या गावामध्ये आज आपल्या नगर रोड क्षेत्रीय कार्यालयाचे उपायुक्त मनीष साहेब आणि अतिक्रमण विभागाचे सगळे वरिष्ठ अधिकारी आज इथे उपस्थित होते. आज आपण त्यांच्याशी काही शब्दामध्ये बातचीत करणार आहे की साहेब, आज तुम्हाला कसं वाटलं की बाबा अधिकाऱ्यांनी तुम्हाला बोलवलं आणि काही काही गोष्टी माहिती नव्हत्या त्या माहिती करून दिली.
नाही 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 जेवणाची वेळ नाही. याबाबत आता जी मिटिंग झालेली आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे. सगळ्याच अधिकारी तिथे उपस्थित होते. यामध्ये आता आम्ही दरवेळेला अतिक्रमणची कारवाई रेग्युलर बेसिसवर आमची होत असते, पण आता सगळीच बाकीचे सुद्धा इतर विभाग जे आहेत PWD, आणि PMRDA हे सुद्धा एकत्रित येणार आहेत. त्याच्यामुळे ती कारवाई आता जी संयुक्तपणे होणार ती अतिशय प्रभावीपणे होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि जी काही कामं आपल्या वाघोलीसाठी करतायत त्यासाठी पुरेपूर प्रयत्न आणि चांगल्या गोष्टी होतील अशी आपण आशा व्यक्त करतो.
म्हणजे साहेब, आम्ही समजायचं का की आता आपली यंत्रणा सक्षम करण्यासाठी तुम्ही आज म्हणजे आत्तापासून सुरुवात केलेली आहे?
यंत्रणा सक्षम आहे, पण जो सज्जत आहे जी यंत्रणा, फक्त जो एकत्रितपणे संयुक्तपणे ज्या कारवाई करायच्या होत्या त्या होत नव्हत्या, ते आता याच्या निमित्ताने होईल आणि ते चांगल्या प्रकारे.
सज्ज करणे. धन्यवाद साहेब.